Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मस्साजोग प्रकरणाच्या चौकशीत दोषी आढळतील त्या सर्वांवर कारवाई होईल, मात्र नाव आले तरच चौकशी होते. चौकशीत नाव आलं नाही तर ती करण्याचा प्रश्नच येत नाही. मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत किती वेळा तेच तेच सांगायचं, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंडे यांच्या राजीनाम्याचा मुद्दा टोलवलाय. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर आरोप होत आहे. या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याचे मुंडे यांच्याशी व्यावसायिक संबंध असल्याने मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सातत्याने होती. अजित पवार हे मुंडे यांना पाठीशी घालत असल्याचा आरोपही होतोय. या पार्श्वभूमीवर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट येथे पत्रकारांशी बोलताना अजित पवार यांनी मुंडे यांच्या राजीनाम्याची शक्यता पुन्हा फेटाळली आहे. वाल्मिक कराड यांची S I T C I D कडून चौकशी होतीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तसे जाहीर केलंय. दोषींवर निश्चित कारवाई होईल, मात्र चौकशीत नाव आलं नाही तर ती करण्याचा प्रश्नच येत नाही. नाव नसेल तर मुद्दामून चौकशी कशी करणार, असा उलट प्रश्न त्यांनी केलाय. शहरातील वर्तुळाकार मार्गाबाबत येत्या काही दिवसात निर्णय होईल. पुरंदर येथील प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विमानतळ संदर्भातही बैठक झाली आहे. कोणताही मोठा प्रकल्प करताना स्थानिकांचा विचार करावा लागतो. पुढील अनेक वर्षांचा विचार करून काम करावे लागते, असंही पवार यांनी स्पष्ट केले. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.